आजची आपली रेसिपी आहे ढोकळा, मार्केटसारखा जाळीदार ढोकळा घरी कसा बनवायचा याची. जर तुमचा ढोकळा मार्केटसारखा फुलत नसेल, सॉफ्ट होत नसेल आणि लाल लाल पॅचेस येत असतील वरती, तर त्यासाठी आपण इथे आज काही खास टिप्सही ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी ढोकळा मार्केटसारखा जाळीदार होणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सर जार घेतला आहे आणि त्या मेजरमेंटसाठी इथे तुम्ही एक असा घरचा जो कांदे पोहे खाण्याचा चमचा असतो तो किंवा असा टेबल स्पून कुठलाही घेऊ शकता. दोन्हीने आपण मेजरमेंट घेणार आहोत. तर बघा इथे छोटा चमचा आणि आपण इथे मेजर कसं घ्यायचं ते बघणार. तर 2 चमचे बघा इथे साखर भरते ह्या चमच्याने, 1 टेबल स्पूनने. तर असे आपण 2 चमचे साखर घेणार आहोत. 2 TSP म्हणजे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे. आणि इथे 1 चमचा मी छोटा चमचा सिट्रिक ॲसिड घातलेला आहे. आणि सोबतच आपण आता घालायचं आहे चवीनुसार मीठ. एक मिश्रण आपण करून घेऊया. याची बारीक पावडर आपल्याला करायची आहे. तर बघा मस्त एकदम अशी बारीक अशी पावडर साखरेची, सिट्रिक ॲसिडची आपण बनवून घेतलेली आहे. आता ही पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी परफेक्ट मेजरमेंटसाठी मी दोन्ही स्पूनने तुम्हाला मेजरमेंट दाखवलेलं आहे, तर तुम्हीही तसंच घ्या. सोबतच आता आपण तेल घेणार, रिफाईंड तेल. तर बघा हा छोटा खाण्याचा चमचा 4 चमचे असं हा 1 टेबल स्पून भरतो. तर बरोबर 4 चमचे इथे तेल भरतं असं. तर इथे 4 चमचे आणि हा 1 टेबल स्पून होतो. तर इथे मी 2 टेबल स्पून तेल घेते, म्हणजेच खाण्याचे चमचे छोट्या चमच्याचे 8 चमचे तेल होणार आहे. आता हे मिश्रण आपण घेतलेलं आहे. तेल रिफाईंड तेल घ्यायचं आहे, त्यासोबतच 1 चमचा पाणी घालायचं आहे. जास्त पाणी आधी घालू नका. आणि हे मिक्स व्यवस्थित फेटून घ्यायचं आपल्याला मिश्रण. अगदी थोडंसं हलकंसं होईपर्यंत 2-3 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे साखर ही व्यवस्थित वितळेल आणि मिश्रण चांगलं एकजीव होईल. तर अगदी लगातार असं फिरवून मिक्स करत आपल्याला हे फेटून घ्यायचं. कमीत कमी 2-3 मिनटं तरी असं केल्यामुळे ढोकळा तुमचा हलका होतो, एकदम फ्लफी होतो. तर बघा हे मिश्रण आपण फेटून घेतल्यानंतर थोडं घट्टसर झालं आहे पहिल्यापेक्षा, थोडं फेटल्यावर असं घट्टसर होतं. तर आता यामध्ये आपण घालणार आहोत हळद. तर हळद फक्त 1-2 पिंच एवढीच घालायची, जास्त हळद घालायची नाही. हळदीमुळे काय होतं, जास्त हळद घातला तर ढोकळ्यामध्ये असे लालसर पॅचेस वगैरे येतो ना, लालसर ढोकळा होतो तसा होतो. म्हणून फक्त थोडंसं कलरसाठी 2 पिंचच हळद घालायची आहे. आता यानंतर मी इथे बेसन घेतलेलं आहे. तर बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी मेजरमेंट सांगते, 1.25 कप बेसन घेतलेला आहे, 1 कप आणि वरून अजून पाव कप घेणार आहोत.
असा मेजरिंग कप नसेल तर घरामधला कुठलाही चहा पिण्याचा वगैरे कप असतो तो तुम्ही घेऊ शकता. आता हा बेसन आपल्याला चाळून घ्यायचा आहे. बेसन चाळून घेतल्यामुळे काय होतं, यामध्ये कुठल्या गुठळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातात आणि ढोकळा जो आपला एकदम जाळीदार हलका होतो. म्हणून बेसन प्रत्येक वेळी चाळून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. तर हे बेसन आता मी व्यवस्थित चाळून घेते आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट मी सांगितलं याप्रमाणे जर तुम्ही ढोकळा बनवलात ना तर खरं सांगते एकदम जाळीदार ढोकळा होणार आहे. आता बेसन आपलं चाळून झालं आहे तर यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाण्यासाठी बघा, ज्या कपाने मी बेसन घेतलं होतं त्याच कपाने 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता एकसाथ पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपण हे व्यवस्थित पीठ मिक्स करत जायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, म्हणून विस्करने किंवा स्पूनने तुम्ही व्यवस्थित मिक्स करत जा. तर असं मी सतत मिक्स करत थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे आपल्याला. आता 1.25 कप बेसनसाठी किती पाणी लागेल हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर असं थोडं थोडं पीठ मिक्स करत गेलं ना की आपल्याला अंदाज येतो पाण्याचा, आणि आपल्याला काही मिश्रण एकदम पातळ करायचं नाही किंवा एकदम घट्टही करायचं नाही आहे. तर किती बघा मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. इतपतच आपल्याला हे मिश्रण पाहिजे आहे. व्यवस्थित हे मिश्रण 5 मिनटं तरी फेटून घ्या. जेवढं चांगलं फेटाल तेवढाच तुमचा ढोकळा चांगला जाळीदार होणार आहे. तर लक्षात ठेवा, सतत असं फेटत राहायचं आहे, म्हणजे बेसन जे आहे ते एकदम हलकं होतं आणि मस्त जाळी आपल्या ढोकळ्याला येते. त्यामुळे अजिबात घाई करू नका फेटण्यामध्ये, सतत मिक्स करा, असं फेटत राहा तुम्ही. कमीत कमी 5 मिनटं तर लागतातच ढोकळा फेटण्यासाठी. आता हा आपला ढोकळा बॅटर आपलं फेटून झालेला आहे. तर हे बघा, 1 कपमधलं पाव कप पाणी लागलं आहे, राहिलं आहे, म्हणजे 0.75 कप पाणी आपल्याला लागलं आहे. आता हे झाकून आपण 10 ते 15 किंवा 20 मिनटं किंवा 1 तास आपण असंच झाकून ठेवायचं आहे. तर मी अर्धा तास असंच झाकून ठेवते. साधारण अर्धा तास झालं मला हे मिश्रण असंच झाकून ठेवलं होतं. आता बघा आपल्याला व्यवस्थित हे परत सुरुवात करायच्या आधी आपल्याला पूर्वतयारी करायची आहे. कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा घातल्यानंतर पटकनच आपल्याला लगेचच आपल्याला जास्त वेळ न घालवता हा ढोकळा वाफवण्यासाठी ठेवायचा आहे. तर यामध्ये अर्धा चमचा मी बेकिंग पावडर सोडा घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण लगेच हे फेटून घ्यायचं आहे. तर बघा लगेच फेटल्यामुळे किती मस्त असं हे बेसन फुलून आलं आहे, ढोकळ्याचं मिश्रण व्यवस्थित फुललं गेलेलं आहे. तर फक्त 2 मिनटं आपण असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जास्त वेळ घालवायचा नाही आहे. म्हणूनच पाणी आधीच कढईमध्ये गरम करत ठेवायचं, म्हणजे जर जास्त वेळ घालवला तर हे मिश्रण खाली बसेल आणि आपला ढोकळा फुलणार नाही. तर या काही टिप्स मी ज्या सांगते त्या लक्षात ठेवा. तर केक टीनमध्ये मी घेतलेला आहे, कुठलाही डबा घेऊ शकता, त्याला खालून तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि पटकन हे मिश्रण जे आहे त्या डब्यामध्ये किंवा कुठला टीन वगैरे घ्याल त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे.
थोडीशी हळद घालून मस्त कलर येतो, जास्त हळद वापरू नका, 1-2 पिंच एवढंच घाला, पण कलर बघा किती छान आलेला आहे. सर्व मिश्रण आपण या टीनमध्ये घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं हलकंसं टॅप करून घ्यायचं, 1-2 वेळा असं ना हलकं टॅप करून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये कुठले बबल्स वगैरे असतील ते निघून येतील. आणि आपण याला पटकन असं वाफत ठेवायचं आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे, तर कमीत कमी 20 मिनटं तरी लागतात, 20 ते 25 मिनटं हा ढोकळा एकदम लो फ्लेमवरती आपण वाफवून घेणार आहोत. तर गॅसचा फ्लेम लक्षात ठेवा, लोवरती आपण वाफवून घेतो आहे. तर साधारण 25 मिनटं झालेली आहेत. ढोकळा आपला मस्त वाफला गेला आहे बघा, मस्त फुलूनही आला आहे. तर आपण चेक करूया. तर बघा सुरी आपली एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला ढोकळा मस्त शिजला गेला आहे. गॅस बंद करून याला पूर्णपणे थंड करून घेऊया. गरम गरम असताना ढोकळा काढू नका, नाहीतर निघणार नाही व्यवस्थित. तर ढोकळा पूर्णपणे मी थंड करून घेते, तोपर्यंत आपण याला फोडणी बनवून घेऊया. तर मी साधारण 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये. तेल चांगलं गरम झालं का यामध्ये राई घालायची आहे अर्धा चमचा, आणि राई थोडी तडकली का यामध्ये घालूया थोडंसं हिंग आणि 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घातलेल्या आहे. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी ओतूया, अगदी मोठे 2 चमचे पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम झालं चांगलं का यामध्ये घालायचे आपल्याला साखर. साखर आपण आधीही घातली आणि आताही घालायचे. ढोकळ्याला मध्ये साखर जास्त प्रमाणात घालतात, तर इथे 1.5 चमचा मी साखर घातलेली आहे आणि साखर चांगली वितळून घ्यायची आपल्याला. आणि ही फोडणी आपली तयार झालेली आहे. एक मिनिटभर उकळून घेतल्यानंतर ही आता फोडणी थोडी हलकी थंड करून घ्यायची आहे. गरम गरम फोडणी हे फोडणी ढोकळ्यावरती घालायची नाही आहे. तर ढोकळा बघा आपला मस्त थंड झाला आहे, साईडने कडाही सुटल्या आहेत बघा, मला बघून समजत असेल. तर आता याला आपण पलटी करून घेऊया. एका प्लेटवरती ठेवून फक्त हलकंसं असं टॅप केला ना की ढोकळा बघा लगेच निघून येतो. मस्त असा जाळीदार आपला मऊ सॉफ्ट असा ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा बघा किती स्पंजी असा तयार झाला आहे. आता याचे आपण पीसेस करून घेणार आहोत. आता पीसेस तुम्हाला कुठे छोटे मोठे हवे त्या साईडचे तुम्ही कट करून घेऊ शकता. कट करतानाही समजत असेल की मस्त स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे. आता ढोकळा आणण्यासाठी मार्केटमध्ये जाण्याची गरज नाही, घरच्या घरी तुम्ही किती छान ढोकळा बनवू शकता. अगदी परफेक्ट मेजरमेंटसहित मी तुम्हाला ढोकळा कसा बनवायचा ते सांगितलेलं आहे. जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा किती मस्त जाळीदार स्पंजी ढोकळा तयार झाला आहे. असे पीसेस कट केल्यानंतरच वरून फोडणी घालायची, म्हणजे प्रत्येक पीसला फोडणी व्यवस्थित लागते. प्रत्येक भागावरती थोडी थोडी ही फोडणी घालून घ्यायची आहे.
खूपच छान लागतो हा ढोकळा, एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. तर आता व्यवस्थित पाणी सर्व घालून ढोकळ्यामध्ये फोडणी घातल्यानंतर वरून थोडीशी मी घालते कोथिंबीर. जर फोडणी न घालता तुम्ही हा ढोकळा खायला गेलात तर घशाला असं चिकटल्यास अटकल्यासारखं होतं ना, तसं होणार आहे. त्यामुळे फोडणी अवश्य घालायची आहे ढोकळ्याला. आणि वरून थोडंसं मी किसलेलं खोबरं घालते, दिसायला खूप सुंदर दिसतं आणि चवीलाही खूप छान लागतं. ओलं खोबरं घातलेलं आहे. तर मस्त असा आपला हा घरच्या घरी जाळीदार मार्केटसारखा ढोकळा तयार झालेला आहे. तर झटपट बनवा आणि परफेक्ट मेजरमेंट सहित रेसिपी आहे, त्यामुळे ढोकळा अजिबात बिघडणार नाही तुमचा. ढोकळा बनवा आणि मस्त आपल्या फॅमिलीसहित एन्जॉय करा.